Good afternoon everyone. <laughs> Good afternoon, good morning वगैरे काय नाही, कारण की आम्ही लोक गेलो होतो स्कूलमध्ये, आम्हाला लेट झाला होता म्हणून मी घाईघाईमध्ये स्कूलमध्ये गेले, कारण इंट्रो वगैरे काही बोलले नाही, मी असे निघून गेले. आणि आत्ता मगाशी आले, 12 वाजता आले, 12:30 झालेत. आणि मी आता लावला आहे कुकर. कुकर म्हणजे बंद केला आहे, थंड होईल तोपर्यंत मग मी जेवून घेते माझं, कारण की माझ्या जेवणामध्ये आज आहे
Tails! Amy!
Idli, रवा इडली आणि चिकनचा रस्सा. तर माझ्या चिकनचा रस्सा होता रात्रीचा आणि भात पण मला असं खायचाच होता. तर मी विचार केला की त्यापेक्षा मी इडली आणि खाते, कारण मी इडली बनवली होती, रवा इडली सकाळी बनवली. हे माझं जेवण. आणि थोडंसं मी चिकन घेतलं इथे, थोडंसं मी सुकं चिकन घेतलं आहे, रात्रीचंच आहे सगळं हे.
Then return back to our timeline to save everyone.
तर हे आहे माझं जेवण. आणि ही माझी गुन्नू, हिला टिफिन खाऊ दिला नाही टीचरने, तर तिने घरी आल्या आल्या डब्बा खोलून बसले. तिला इडली दिलं होतं डब्याला, तिला डब्याला इडली दिली होती, तिने आता आल्या आल्या हिने खोलून बसले इकडे खायला. मी खाऊन बघते सांग. इडली आणि चिकनचा रस्सा खूप मस्त लागतो. चिकनचा रस्सा बरोबर डोसा पण छान लागतो, पण डोशापेक्षा जास्त आहे ना इडली मला आवडते.
The Keeper of the Stones is
मी दुपारी शाळेतून आलो आम्ही लोक, तर त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं आणि त्याच्यानंतर 2 वाजता झोपले. 1 वाजता जेवलो आम्ही आणि 2ला झोपले. आणि त्याच्यानंतर आहे ना उठले किती वाजता मी, 5:45. 2ला झोपून 5:45ला उठले, 3.75 तास झोपली आहे मी.
Thank you सांगितलं.
पण ॲक्च्युली ना माझी आज काय माहिती नाही, झोपून उठल्यानंतर माझं एवढं फ्रेश वाटलं, पण ना माझं डोकं एवढं दुखत होतं, एवढं दुखत होतं ना, मी सकाळी चहा नव्हती घेतली, कदाचित कदाचित नाही घेतलीच नव्हती सकाळी मी चहा.
Invisible.
मग ते राकेश सकाळी लवकर गेला ना, मग तो जेवून गेला, चहा नाही घेतला त्यांनी पण. त्यांनी नाही घेतला म्हणजे ऑब्व्हियसली मी पण नाही घेतला असणार, कारण की जनरली तो त्याच्यासोबत चहा घेते ना मी. त्या जो जर जेवला लवकर गेला ना, ह्याचा अर्थ मी थोडे चान्सेस कमी होऊन जातात माझे चहाचे. तर मग मी चहा नाही घेतला, त्याच्यामुळे माझं डोकं दुखत असणार, खूप जास्त डोकं दुखत होतं.
तर मला कळायला हवं, उगाच आयत्या वेळेला गोंधळ नको.
काहीतरी कारणानं माझं डोकं दुखायचं थांबलं आता, कारण की मगाशी मी गोळी घेतली, उठली ना त्यानंतर मी चहा ठेवला
वाद असो किंवा
आणि चहा ठेवला ठेवला मी पहिल्यांदा गोळी घेतली आणि नंतर चहा घेतला आणि माझं डोकं दुखायचं पूर्णपणे थांबलं आहे, अजिबात दुखत नाही आहे, एकदम फ्रेश वाटतं आहे मला. पण माझ्याकडे खूप सारे काम आहे. चिकनचा रस्सा थोडासा आहे आणि सुक्कं चिकनसुद्धा आहे, ते दोन्ही पण तर राकेशला होऊन जाईल. भातसुद्धा मी दुपारीच घातला होता, भात पण होऊन जाईल. गुनूसाठी खिचडी मी आता लावेल फ्रेश. दुपारी पण गुनूला मी खिचडीच बनवली, कारण की ती इडली पण खूप काय आवडीने खाल्ली असं नाही. मी विचार करते नाश्त्यासाठी उद्या मी इडली बनवेल. आज मी रवा इडली बनवलेली, मी नवीन भांडं घेतलेलं आहे इडलीचं. त्याच्या तर 10 मी आज बरोबर कालपासून, काल तर मी खूप कंटाळा, मी विचार केला की तिला आजपासून सकाळी 9च्या शाळेला पाठवेल, 9 ते 11. आणि झालं काय, तिकडे गेल्यानंतर कळालं की 10 ते स्कूल आहे. माझं ॲक्च्युली लक्षच नसते आजकाल, मॅसेजेस वगैरे बिलकुल लक्षात नसतं माझ्या राहत, कारण सगळ्या गोष्टी किती माणसं लक्षात ठेवणार ना. एक माणूस सगळ्याच गोष्टी करतो हँडल, तर त्या माणसाचं डोकं पण काम केलं पाहिजे ना. मला ॲक्च्युली सिरियसली म्हणजे ना मी विसरते बऱ्याच गोष्टी, तर त्या चक्करमध्ये माझं असं होतं आहे की म्हणजे मॅसेज बघितलंच नाही की 9ची नाही 10ची शाळा सुरू झाली, 10 ते 1 असं टायमिंग आहे. तर मी विचार केला आणि त्याच्यामध्येच लोकं प्रॅक्टिस पण घेणार आहे, डान्स प्रॅक्टिस, आणि इतर मुलांसोबतच मुलं सगळे एकत्रच बसून ते प्रॅक्टिस वगैरे पण घेणार आहेत. तर मी त्या टीचरला बोलले की तुम्ही हिची पण प्रॅक्टिस घ्या त्यांच्यासोबतच, त्या मुलांची प्रॅक्टिस चालू असेल ना त्यात हिची पण म्हणजे घ्या. जर ही डान्स करत असेल आणि ही पण म्हणजे करते तर तुम्ही मला सांगा, जर ती करत असेल तर आपण तिला पण मी जाऊ दे डान्समध्ये, जर नसेल करत तर अननेसेसरी विनाकारण करण्यात काय अर्थ नाही. आणि फी त्यांचे पैसे भरायला लागतात डान्सचे, ते 1000 2000 काय असतील तर माहिती नाही, सांगतील ते लोकं, कारण की ते कपड्यांच्या वगैरे रेंट असतं ना, बाकीचं तर काय एवढं काय कपड्यांचा रेंट आणि अजून छोट्या मोठ्या गोष्टी असतात, असं आहे सगळं. आणि उद्यापासून मग 10 ते 1 शाळा आहे. मग विचार करते मी तिला सकाळी 10ला ना, राकेश जर लेट जाणार असेल तर राकेशला सांगेन तू जाता जाता सोड, त्याला सांगणार उद्यापासून मी, असं कसं तू काहीच करत नाही, मला पण, मी पण माणूस आहे ना, मला पण त्रास होत असेल ना, म्हणून माझं डोकं वगैरे भरते, मला ॲक्च्युली ना मिळत नाही आराम. म्हणजे काय असं दुपारी झोपणं हा आराम ॲक्च्युली नाही आहे. खूप धडपड होते माझी, खूप सकाळी उठल्यापासून ती झोपेपर्यंत माझी धडपड चालू असते. आत्ता मला रांगोळ्या काढायच्या आहेत, कारण की माझ्याकडे उद्यासाठी 1-2 रांगोळ्या असल्या पाहिजे. मी सकाळी सकाळी रोजच्या एक रांगोळी टाकते ना, तर त्याच्यासाठी म्हणून मी आता मला रांगोळ्या पण काढायच्या आहेत. आणि मी रांगोळ्यांसाठी स्टेन्सिल्स मागवलेले आहेत.
मध्ये मध्ये ठेवलेलं आहे. काय करायचं मग आम्ही कुठे जायचं सांग बघू?
कळत नाही घरचं सगळं जिम करून ठेवलेलं आहे. बिल्डिंग मधल्या बायकांना पण काम करतात.
रांगोळ्यासाठी स्टेन्सिल्स मागवलेले आहेत.
आता सगळ्या बिल्डिंग मधल्या बायका मला उघडा हे सगळं करायची गरज होती का? रोहन, हे सगळं आता तुम्हाला सांभाळावं लागणार आहे.
हा पूर्ण आहे, हा एक बंच आहे.
त्यांना बोलायची गरज नाही अगदी.
टोटल 28 आहे.
अहो, तुम्हाला सॉरी पूर्ण सांगा ना, अशी अर्धवट का सांगताय सॉरी?
आणि हा एक बंच आहे.
रोज मी सांगते काय झालं. मी म्युझिक लावून आवाज होतोय म्हणून मग शेजारच्या त्या बायका आल्या.
हा पूर्ण एक बंच आहे आणि हा एक बंच आहे.
ओरडायला लागल्या.
टोटल 28 आहेत. नको खोलू.
मी कुठे वर्कआउट
आपण लॉक करायचं.
हे स्टेन्सिल्स मागवले. मी रांगोळ्या पण मगाशी खूप साऱ्या आणल्या, तर मला रांगोळ्या बघून आता थोड्याशा काढायच्या आहेत.
पण आमचा जन्म केला ना भांडी घासत घासत. ओके, सो पॉइंट
रांगोळ्यामध्ये पण काहीतरी न्यू करण्याचा प्रयत्न करते मी. तशी मी अजून मोठ्या पण काढू शकते, पण काय होतं, खूप टाईम कन्झ्युमिंग असतं ते सगळं. आणि मला ना माझ्याकडे टाईम खरं सांगू तर सिरियसली खूप बिलकुल म्हणजे खूपच कमी टाईम असतो. मी आतासुद्धा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी माझे कपड्यांच्या घड्यावर कपडे होते बाहेर कालचे सगळे घातलेले, कालचे कपडे होते. मी सकाळी करायला टाईम नव्हता, तर मी कपडे घड्या करून घेतल्या. सकाळी सकाळी मी 6ला उठली आहे. विचार केला त्याच्यानंतर मी निघता निघता घालेन काढेन कपडे बाहेरचे असं वाटलं मला, वाळलेले कपडे. पण ना सकाळी वातावरण गार असतं ना, तर त्याच्यामुळे कसं थोडेसे कपडे पण दमट असतात. आणि दुपारच्या वेळी काढले ना कपडे की थोडेसे गरम गरम होतात, कारण बाहेर थोडं हलकं ऊन पण असतं ना, हलकं काय दुपारी भरपूर ऊन असतं बाहेर. तर मग मी त्याच्यामुळे कपडे पण मी परत दुपारी पण विसरले आज. मग मी आता झोपून उठल्यानंतर मी पटकन कपडे काढले.
काही उचलतच नाही येत, त्यामुळे आम्हाला कळत नाही की
आईस्क्रीम दुकानात जाऊन आलो.
त्या तिकडे बाहेर बसतात ना तिकडे का?
दाखव. हे ते मी करते, वाचते, हे एकदम वाचते.
डिसेंबर जुलै ऑफर्स त्वरा करा. ही ऑफर आणि स्टॉक उद्या असेल वा नसेल.
जेव्हा कोणी जेवण बनवतं तिला एकच टेन्शन सतावतं. योग्य तिखट मिळत नसतं, लाल मिळत नसतं.
हे छान लिहिलंय.
योग्य लाल मिळत नसतं, योग्य तिखट मिळत नसतं.
तर मी माझा आजचा ब्लॉग इथेच एंड करते. तुम्हाला जर माझा आजचा ब्लॉग आवडला तर माझ्या ब्लॉगला लाईक करायला आणि शेअर करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. Till then bye bye, good night.
Good night.
अकाउंटमध्ये आधी आधी.